तुम्ही बघू शकता मेथीचे लाडू कोणताही पाक न करता किंवा जास्त तामझाम न करता अगदी अर्ध्या तासामध्ये होणारे हे लाडू. तर चला रेसिपी जी आहे ती पूर्ण बघा. चॅनलवर पहिल्यांदा आलाय तर चॅनल सबस्क्राईबसुद्धा करा. आपण आता रेसिपीला स्टार्ट करूया. तर सर्वात आधी इथे गॅसवर मी ना मेथ्या भाजणे भाजायला घेतल्या आहेत. तर मेथ्या ज्या आहेत त्या बारीक गॅसवर ज्या आहेत त्या सारख्या हलवत राहायच्या आहे आणि व्यवस्थित लाल किंवा चॉकलेटी कलर होईपर्यंत व्यवस्थित अशा भाजून घ्यायच्या आहे. एवढं लक्षात ठेवायचे की जाळायच्या नाही आपल्याला, फक्त त्या भाजायच्या आहे. तर हे बघा इथे ना आता आपल्या ज्या मेथ्या आहेत त्या चांगल्या अशा चॉकलेटी कलर आला आहे त्यांना आणि त्यांचा जो सुगंध आहे तो सुद्धा सुटलेला आहे. तर आता आपण हे डायरेक्ट मिक्सर जारमध्ये काढून घेऊ आणि एक ते दोन गरक्यामध्ये मिक्सरमध्ये फिरून घेऊ, जेणेकरून त्याचा बारीक अशी पावडर तयार होईल. आता कढई तापलेली आहे आपली, तर ह्याच कढईमध्ये आपण लाडू बांधण्यासाठी तेलसुद्धा तापत ठेवणार आहोत. तरी बघा आता इथे ना आता आपले मेथ्या जे आहे ते मिक्सरमधून बारीक करून घेतलेले आहे मी.
तर आपले मेथ्या आहे ना.
आता याच्यामध्ये आपलं जे तेल आहे ते तापलेलंच आहे थोडंसं. तर आता हेच तेल आहे ना आपण थोडंसं याच्यामध्ये या मेथ्या ज्या आहे ते पूर्ण भिजतील इतकं तेल टाकायचं आहे. आता याच ठिकाणी जर तेल तापलेलं नसेल तर दोन ते तीन आता जे मेथ्या आहे ते भिजतील इतकं तेल घ्यायचं आहे आणि बाजूला गॅसवर थोडंसं गरम करायला ठेवायचं आहे. जेव्हा तेल थोडंसं तापल तेव्हा ते झाकून ठेवायचं आहे अर्धा एक तासासाठी. मेथ्या ज्या आहे ते तेलामध्ये भिजवायचे आहे. तर इथे ना मी गहू भाजून दळून घेतले आहे मिक्सर सॉरी गिरणीमधून. तर आता हे व्यवस्थित चाळून घेणार आहोत, जेणेकरून थोडा कोंडा वगैरे काही असेल तर ते चाळणीवर राहिलं जाईल. तर पूर्ण असं पीठ जे आहे ते आपण पोळ्यांना जसं चाळतो तसं चाळून घ्यायचं आहे पिठाच्या चाळणीने. आता यामध्ये किसलेलं आता एक किलो जे आहे ते खारका आणि एक किलो खोबरं घेतलेलं आहे मी. तर इथे एक किलो खोबऱ्याचा जो आहे ते किस घेतलेला आहे मी, मिक्सर जारमधून फिरवलेलं आहे हे खोबरं. तर आता खोबरं आणि पीठ जे आहे ते व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे, जेणेकरून म्हणजे खोबरं बाजूला आणि पीठ बाजूला राहणार नाही, सगळ्यांचं एकजीव करून घ्यायचं आहे. आणि जेव्हा जेव्हा तुम्ही टाकाल खोबरं किंवा म्हणा खारका म्हणा तर हल म्हणजे सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. तर आता इथं खोबरं आणि पीठ आपलं एक व्यवस्थित असं मिक्स झालेलं आहे. तर आता याच्यामध्ये आपण जे खारकांचा कूट आहे तर तो ॲड करणार आहोत. तर खारका, खोबरं आणि पीठ हेही परत एकत्र सगळं व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे, जेणेकरून सगळं जे तिन्ही तर आता इथे चमच्याच्या साहाय्याने किंवा हाताच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स करायचं आहे, जेणेकरून हे तिन्ही पदार्थ जे आहे ते एकजीव होतील. आता या ठिकाणी गूळ ॲड करायचा आहे आणि गूळ हा जो आहे तो व्यवस्थित मिक्स करायचा आहे. इथे तुम्ही आता गूळ जो आहे तो डायरेक्ट तेलामध्ये म्हणजे गुळाचा पाक करून सुद्धा करू शकता, पण गुळाच्या पाकाचं म्हणजे जर हो झाला तर खूप चांगला होतो किंवा मग त्याच्या गठुळ्या तयार होतात, त्याच्यामुळे आणि पाक करणे हे प्रत्येकाला जमणार पण नाही, तर त्याच्यामुळे मी ही सोपी पद्धत दाखवलेली आहे. तर इथे डायरेक्ट तुम्ही किसणीने जो आहे तो गूळ किसायचा आहे आणि या पिठामध्ये व्यवस्थित एकजीव करायचा आहे. तर हे बघ मी दोन्ही हाताच्या साहाय्याने व्यवस्थित असं मिक्स करून घेते.
आणि पूर मोठं भांडं घेऊ शकता. आणि जे बाकीचं सामान जे आहे ते व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. तर आता आपण जे मेथ्या दळून ठेवलेल्या होत्या तर ते टाकायचं आहे आणि हे पण परत एकदा व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. आता इथं तुम्ही मोठा टब पण घेऊ शकता किंवा मग तुम्हाला जे जे मोठं भांडं असेल त्याच्यामध्ये तुम्ही घेऊ शकता. आणि सगळं जे आहे ते एक मिक्स करायचं आहे. मेथ्यांचं जर एखाद्या ठिकाणी जर त्याची गुठळी राहून गेली तर मग ते एखाद्या घासामध्ये खूपच कडू लागू शकतं. तर त्याच्यामुळं मिक्स करताना ही काळजी घ्यायची आहे की व्यवस्थित मिक्स झालंच पाहिजे, नाही तर मग ते एखाद्या घासाला खूप कडू लागेल आणि एखाद्या ठिकाणी खूप गोड लागेल. तर त्याच्यामुळे व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. तर आता मेथ्या ज्या आहेत त्या आपल्या व्यवस्थित मिक्स झालेल्या आहे. त्यानंतर आता तुम्हाला तुमच्या आवडीनुसार जे ड्रायफ्रूट्स टाकायचे आहे तुम्हाला ते व्यवस्थित चिरून घ्यायचे आहे आणि त्यानंतर तेही पाच एक मिनटं तेलामध्ये तळून घ्यायचे आणि त्यानंतर याच्यामध्ये टाकायचे. तर आता मी इथे मनुके काजू बदाम टाकले होते फक्त, कारण माझ्याकडे एवढेच अवेलेबल होते त्याच्यामुळे मी एवढे टाकले. तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. तर किंवा मग तुम्ही सगटसुद्धा काजू बदाम घेऊन तळून टाकू शकता, पण मी इथं कूट केलेलं आहे कारण लहान मुलं खाणार आहे त्याच्यामुळे. तर बघा इथे ना आता मी जे आहे ते बदाम व्यवस्थित थोडेसे पाच एक मिनटं एकदम लो गॅसवर भाजून घेतलेले आहे तेलामध्ये आणि आता ते ॲड करते. त्यानंतर ब काजू जे आहे ते पाच दोन तीन मिनटं जे आहे हलक्या गॅसवर एकदम बारीक गॅसवर भाजून घेतले तेलामध्ये आणि ते सुद्धा ॲड करते. त्यानंतर हे जे आहे ते व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि गरम तेल राहील त्याच्यामुळे तुम्ही चमच्यानेच हलवा. त्यानंतर तेल जे आहे आपण इतपत तापवायचं की आपण काही तळ पदार्थ तळण्यासाठी जितकं तेल तापवतो इतपत तेल तापवायचं आहे व्यवस्थित आणि हळूहळू लागेल तेवढंच तेल टाकून चमच्याच्या साहाय्याने मिक्स करायचं आहे. थोडं लागेल थोडं थोडं जे जसं तेल लागेल तशा पद्धतीने तेल ओतायचं आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे चमच्याच्या साहाय्याने, कारण तेल जे आहे ते खूप गरम राहतं आणि जर हेच पीठ जर हाताला चिटकलं तर खूप असं म्हणजे चटका बसू शकतो. त्याच्यामुळे पहिले तर चमच्यानेच हलवायचं आहे आणि जेव्हा थोडंसं आपल्या हाताला सहन होईल इतपत गार झाल्यावर मग हाताने मिक्स करा किंवा मग पुरं थंड होईपर्यंत चमच्यानेच व्यवस्थित मिक्स करून घ्या. तर हे बघा आता मला जसं वाटलं तसं मी करत होते, जिथे गार वाटेल तिथे हाताने मिक्स करत होते आणि नाहीतर मग चमच्याने मिक्स करून घेणार होते. आणि तेल जे आहे ते एकदमच नाही टाकायचं आहे किंवा मग खूपच तेलाचे होऊन जातात, नाहीतर मग खूपच करडे कोरडे होऊन जातात. त्याच्यामुळे मग थोडं थोडं तेल टाकायचं आहे. एक किलो जर तेल गेलं असलं तर तीन चार वेळा करून टाकायचं आहे ते तेल, म्हणजे आपल्याला एक अंदाज येतो की कसं म्हणजे किती तेल लागेल किती नाही, त्या अंदाजाने तुम्ही तेल टाकू शकता. तर हे बघा खाली जे आहे ते थोडंसं कोरडं होतं त्याच्यामुळे मी परत चमच्याने हलवून घेतलं आहे आणि लागेल लागेल तसं तेल टाकत होते. तर आता इथे ना लाडू बघ म्हणजे बांधून बघू आपण की येतोय की नाही लाडू. त्यानंतर मग त्या पद्धतीने.
तर तुम्ही इथे बघू शकता मी किती छोटा आकाराचा जो लाडू आहे तो बांधलेला आहे. तर छोटे आकाराचे लाडू बांधण्याचे कारण हेच आहे की प्रत्येक वेळा आपल्या म्हणजे आपल्याला पूर्ण लाडू खावलंच असं होणार नाही, कारण मोठा आकाराचा जर लाडू असला तर प्रत्येक वेळा मुलं पण खातात, ते निम्मा खाल्ला जातो निम्मा फेकला जातो, त्याच्यामुळे अन्नाचं खूप वेस्टेज होती. त्याच्यामुळे मी म्हटलं मी छोटे छोटेच लाडू बांधू, जेणेकरून मुलांना पण खायला सोपं पडेल आणि दिसायला पण छान दिसतात ते. त्याच्यामुळे मी छोटे छोटे आकाराचे बा लाडू बांधलेले आहे. तर हे बघा अगदी सोप्या पद्धतीने लाडू जे आहे ते बांधता येत आहे आणि तुट कोणताच तुम्ही इथे बघू शकता को एकही लाडू जो आहे तो तुटलेला नाही आहे. तर त्याच्यामागे हे बघा मी ज्या पद्धतीने लाडू बांधते त्या पद्धतीने ती ट्रिक वापरून बघा तुम्ही, नक्कीच छान असे लाडू होतात. आणि लाडू बांधल्याच्या नंतर कधी पण हातावर आहे ना थोडासा गोल गोल फिरवायचा आहे, जेणेकरून जर तुटायचा जर असला तो हातावरच तुटतो आणि जर नाही समजा जर नाही तुटला तर समजायचं की आपला लाडू जो आहे तो परफेक्ट झाला आहे. त्याने होतं काय की नंतर जेव्हा आपण डब्यामध्ये भरतो किंवा मग बाजूला ठेवतो तेव्हा लाडू बरेचदा तुटून जातात. तर याने होतं हे की नंतर लाडू तुटणार नाही, व्यवस्थित जसा बांधलेला आपण लाडू आहे तसाच राहणार आहे. तर चला व्हिडिओ पूर्ण बघा, जर आवडलं तर नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि नवीन आलाय चॅनलवर तर नक्की चॅनलसुद्धा सबस्क्राईब करा, जेणेकरून मी जे काही व्हिडिओज टाकते ते तुम्हाला बघायला भेटतील, रेसिपीज रिलेटेड किंवा मग माझे ब्लॉग बघायला भेटत जातील. तर चला व्हिडिओ जो आहे तो पूर्ण बघा.